आहे म्हणते कवल्या तरी बाबा ठेवशील कशाला, राहिल्या ना को तो कोणतरी येऊन नेऊन जाईल. म्हणजे गावाकडे बघा, तुमची नजर हटी दुर्घटना घटी काय जो प्रकार असतो तो या दरम्यान होतोच होतो. <laughs> अगे आई पडशील, ऐकतच नाही. चला मी पण झाडावरती आलोय. मला तसं झाडावर चढणं अवघत नाही, पण मी गावाला राहून शिकलो. आई म्हणते बाबा वरती कसा आलास. आई बघा एकदम शेंड्याला जाऊन बसले. आई सावकाश. आणि इकडे आईने बघा एवढ्या बिया काढला नाहीत. आई आता विकणार का भाजून खाणार आहे? नमस्कार मंडळीनो, गावाकडच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या दिवस आहेत ते उन्हाळ्याचे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आहे ना मुंबईतून खास मुलं गावाकडे येतात फळं खायला, म्हणजेच आंबा, काजू, फणस, करवंद. तर आज आहे ना आम्ही काजू काढायला चाललोय. आई आहे सोबत बघा, आईचा गेटअप बघा. गरकी घेतला नाही, मोठी गरकी घ्यायची आहे.
बस झाली.
बस झाली. आई झाडावर चढणार आहे. आईला चालायला होत नाही म्हणून आपण गाडी घेऊन जातोय थेट रानामध्ये. आपण भोम्याच्या माळापर्यंत गाडी घेऊन जाऊ शकतो. रस्ता थोडा खडबडीत आहे तरी देखील आपण जाणार आहोत. आई चल, तयार झालीस ना?
झालं.
चला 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 चला, काजू कडवायला न जाऊया. आई चोरून नेतात नाही सगळे, मेल्याने नेली नाहीत काजू, काय माहिती, तर बघायला जायचं.
नेली नेली नाही का काय ते काय माहिती.
चला. झाडाला अक्षरशः पूर्ण वेलीने वेढलेलं आहे. कुठलं झाड आहे माहिती आहे? खैराचं. आता खैराला ना कोकणातलं लाल चंदन म्हटलं तरी काही अवघड राहणार नाही, कारण या खैराच्या साडाला भरपूर महत्त्व असतं. कोकणात तो प्रचंड महाग देखील विकला जातो. त्याच्यामुळे कोकणातले पुष्पा मंडळी जे आहेत खैरतोड तोंड करणारे, त्यांना पण मोठा मान असतो. चला, हे बघा, हे वाटेवरती आडवं झालंय झाड. हा, तर मंडळी, काही वर्षापूर्वी कोरोना काळात आम्ही जवळजवळ 50 काजूच्या बियांची झाडाची लागवड केली होती.
हे बघा झाडं बघा मोठी झाली आहेत. 3 वर्ष तरी झाली आहेत, 3-3.5 वर्ष तरी झाली आहेत. आणि बघा मोठी झाली आहेत बऱ्यापैकी छानपैकी. इकडे काय आम्ही पाणी वगैरे घालायला आलो नाही आणि तशी ही खडकाळ जमीन होती, त्याच्यामुळे याच्यावरती कुठली अजून झाड दुसरी झाली नसते आणि माळच होता. आम्ही काय ही लागवड करण्यासाठी कुठली झाडं तोडली अशातली बाब नाही, जी मोकळी जागा होती त्याच्यामध्ये आपण ही झाडं लावली आहेत. काय वानर आले, जय श्रीराम. वानर आला वानर, जय श्रीराम. अरे बापरे किती जोरात आला. हा बघा वानर धावत गेला. त्याच्या पाठीमागे कोण होता का काय? केवढा मोठा वानर फळं खायला आला बिचारा, बसला तिथे जाऊन.
हो बोंडाचा.
<laughs> खरं तर जोरात आला, मला वाटलं आई डुकर आला का काय. जोरात कसला दणदणत आला. थोड्या वेळासाठी मी पण थोडासा हा झालो, कारण डुक्कर आला तर एकदा उडवलं हवेमध्ये, उडत चेंडवासारखा उडवतो <laughs> बेकार.
हो नाही काय
चला एक बी लागले आहे तिथे. होय फांदी तोडून नेला ना कोणीतरी.
हे मग आले.
मुंग्या आल्या मुंग्या आल्या मुंग्या आल्या. आहे म्हणते कवल्या तरी बाबा ठेवशील कशाला, राहिल्या ना को तो कोणतरी येऊन नेऊन जाईल. म्हणजे गावाकडे बघा तुमची नजर हटी दुर्घटना घटी काय जो प्रकार असतो तो या दरम्यान होतोच होतो. तुम्ही काजूच्या बियांवरती आंब्यांवरती जर लक्ष द्यायला आलात नाही, दुसऱ्या दिवशी गायब. चला एक दोन एक दोन आपल्याला बिया भेटतायत.
होय. अरे पहिले पण लय लागले होते आत नऊ नेली.
लागल्या होत्या पण नेली ना वाटते. चला हरामखोर लोक आहेत, हरामखोर. <laughs> गावाला कसं म्हणतात, चला हरामखोर लोक आहेत. हे पण बघा लागले मस्तपैकी, केवढी टपोरी बी आहे. हां पण आहे ना आपली अजून एक बी आहे जिथे मस्तपैकी बोंड खायला मिळतात. पिवळी पिवळी बोंड असतात ना, ते खायला मजा येते. इकडे बघा वरती बघा, कुठला तरी पक्षी ओरडतोय, जाळकांड आहे पूर्ण, दाटीवाटीने वाढलेल्या सगळी झाडं आहेत. चला आपण आता इथून तिकडे जातोय, तिकडे आपले एक काजूच्या बियेचं झाड आहे, बोंड छान लागतात तिकडे खायला. वानर राज काय आज फिरतायत बाबा इकडे तिकडे उड्या मारतात, काय माहिती आलेत भेटायला आलेत. चला मंडळी हे बघा तिकडून तसं आपण आता तिकडून आलो होतो, असं तिकडून पूर्ण तिथे गेलो होतो, तिथे काजूच्या बियाची आपली झाडं होती, तिथून आता असं चालत आलोय आणि आता इथे आपण परत एकदा काजू काढायला आलोय. बघूया बोंड वगैरे भेटली ना मस्तपैकी घरी घेऊन जाऊया आपण, विहाला पण खायला देऊया. आहे कोचा आहेत गय, कोच कोच कसे असतात बघायचे ते बघा, अशी टोकेरी ही चप्पल मधून पण आतमध्ये येतात, बेकार लागतात आणि पूर्ण ब्लेड सारखी असतात, आतमध्ये घुसले पायामध्ये की लय वेदना होतात. आई आमची म्हणते डोंगरातनी चालवत नाही.
नाही आता पहिली हात
ॲक्च्युली आईचं वय झालं, नाही तर आई आमची झाडावर पण एकदम म्हणतात ना तुरु तुरु चढायची. ह्या झाडावरती चढलेल्याचा व्हिडिओ पण होता.
त्यावर नसायचा पण.
अशी भूक झाली.
म्हणून बाईक घेऊन आलो हायला. बापरे आहे काजूची बोंड बघ किती पडले ते बघ.
हा.
बिया आहेत. 2-3 दिवस कोणाचा फेरफटका झालाय नाही वाटतं, देवाचा आहे पडलेली बोंड.
कोण
हा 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 वरती बघा कसली बोंड आहेत.
वरती पण आहे गावल वाशे तरी आले हरकं.
चल गावल्या मंडळी, हे बघा बोंड आणि काजूच्या बिया बोंडाला धरलेल्या. ही बोंड आहे ना, खायला मजा येईल. बिया तर आपण घरी घेऊन जाणार, सुकलेल्या बिया आहेत. चला मंडळी, हे जे काजूच्या बिया आहेत ना ते आपण काढून वेगळ्या करून, का पडलेल्या आहेत ना झाडावरतून जे काजू बोंड काढू ना ते आपण ठेवू.
मग काय
काजू काढून घेऊया, जून झालेला पटापट काढून घेऊया. बरेच दिवस कोण आलं नव्हतं म्हणून गावल्या, नाही तर गावल्या नसत्या. पडलेल्या लोक घेऊन जातात. हे काय, हे घे. चला 40-50 आपल्याला पडलेल्या बिया खाली मिळाल्या काजूच्या बोंडूसहित. म्हणजे काजूची बोंड वरती मस्तपैकी पिकली आहेत. आता थोडंसं रानामध्ये आहे ना तुम्हाला तहान लागली, पाण्याची बॉटल नसले तर गावाकडे कशी ट्रिक आहे माहिती आहे, करवंद खाणं पिकलेली किंवा कच्ची करवंद थोडंसं 2-3 टाकले ना, आंबटपणा लागला की तोंडाला पाणी येतं. आणि आता बघा इकडे ना काजूची बोंड वगैरे भेटतात, ते ताजी ताजी काजूची बोंड हे बघा आहे ना. बारीक आहे पण मस्त आहे. काजूचं बोंड एवढं गोड होतं ना, मला मोह आवरत नाही. वरती मस्तपैकी असा पिवळा धमक काजू आहे, तो गरकटली नाही पाडूया. इकडे आहे ना ह्या जागेवरती आहे ना आमचे कोकण संस्कृती परिवारातले एक मित्र आहेत, सौमित्र दादा, त्यांना घेऊन आलो होतो. ते मुंबईला असतात, तर त्यांना भरपूर आवडलेलं आहे इथला काजू खाल्लेला त्याने. सौमित्र दादा जर हा तो व्हिडिओ बघत असेल तर बघ, आपण परत एकदा त्याच ठिकाणी आलोय काजू खायला, काजूची बोंड खायला. कुठे रे गेला बघा. वर्तमान आंखो का धोका आहे म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार माझ्याशी झाला आहे. दिसलेला काजू गायब झालेला आहे. हा परत दिसला, चला पडला पडला. हे बघा टोचून काढलाय पक्षाने. आपण ह्या बाजूने खाऊया आणि हलवूया. तो काजू पडलाय ना हे? दे, दे. पिक्का काजू पिक्का. अरे बोंड चांगलं होतं ना हे. झाडावर चढते.
मग
आमच्या आईला चालवत नाही, पण झाडावर चढायचं आवरत नाही आहे.
चालवत नाही पण झाडावर चढ आपल्याला येताना आयड्या बासारखं बासाच्या आयड्या
<laughs> चला काजूची बोंड भरपूर खातोय, घसा बिसा बसला ना तरी चालेल, पण काजू गोड आहे.
हे वरती घे हं.
दिलंय चांगलं बांधून घेता आता सरका पदर अजून लागतं.
मस्त गोड आहे. आता बघा आई नेहमी तिकडून चढायची, पण तिथे आता काटे आहेत. आई म्हणते आता या फांदीवरून मी वरती जातो. मला तर पॉसिबल वाटत नाही, पण आमच्या आई झाडावर चढणारे पट्टीतले आहे, पण भीती वाटते वय झालंय. सावकाश कशी चढशील आहे? फांदी कोरम झाले.
नाही.
ऐकतच नाही आमची आई. <laughs> अगे आई पडशील, ऐकतच नाही.
पडन पोरण चल, ह्या बिया पण टाकता हा खाली, ह्यावर लक्ष ठेव. त्यांनी जमा.
त्यात जमवायला होतील, लक्ष काय ठेवायचं. चला फायनली आई चढली, हार मानत नाही आमच्या आई.
काय बिया गावलं चांगली, देवान भेट केला बियाची.
होय, बियाची भेट केला म्हणते देवान, नाही तर लोकांनी गायब केली नसतं.
बावा आमच्या एवढ्या कुणी न्याला नसत्या, येणं नाही जाणं नाही.
होय ना. चला आईने अशा बिया वरून टाकते झाडावरून, तर आपण गोळा करून ह्या पिशवीत टाकूया. पिशवी पण आईने लहान आणला नाही, असू द्या, बघूया किती बिया साठतात ते. आई आहे ना तिकडून थोड्याशा काजूच्या बिया काढते, मी ज्या काही हातात येणार आहेत ना खालून खालून त्या काढतोय, आणि तिथल्या त्या फांदीवरच्या बघ नंतर वरती चढून आपण ही फांद हलवायची बघूया, किंवा तिकडची फांद आपण हलवू. इकडे भरपूर आहेत पिकलेले काजूचे बोंड. हा बघा कसा आहे तो, झकास. एकदा भाजून आहे ना चुलीत, मग बियाला खायला देऊ आपण मस्तपैकी. बोंड नेतोय घरी. आहे बायला पण बोंड काढा चांगली. झाडावर चढूया. कोवल्या कोवल्या पण आहेत की आई?
इकडे आपण
ही लागल आपल्या हाताला, तिचा दांडा बघायचा अजून किती आहे ता.
हां जून आहेत, काय काय कोवळे आहेत.
हं.
सावकाश आहे. आई बघा कशी बसली आहे. हां चला, मी पण झाडावरती आलोय. मला तसं झाडावर चढणं अवघत नाही, पण मी गावाला राहून शिकलो. आई म्हणते बाबा वरती कसा आलास. आई बघा एकदम शेंड्याला जाऊन बसले. आई सावकाश.
हां.
आईला कसं तसं अवघत आहे. आता मी बघा एवढ्या उंचावरती आलोय खरा, उतरताना थोडीशी फाटणार आहे, पण चला काढूया, काजू काढूया.
बघा आकाशावर केवढा.
ही सवय असलीच पाहिजे. सगळीकडे पिकरू नको आहे.
अरे सगळीकडे पण त्या लांबच्या आम्ही वरताय.
फांद हलवतोय. हे बघा, अशी फांद हलवलीत ना की 10-15 काजू तरी पडतात. <laughs> चला हे बघा. चला मंडळी, आम्ही आलो तेव्हा जवळजवळ 9:30 वाजले होते आणि आत्ता बघा 12 वाजलेत. 12 वाजता बघा पूर्ण रानामध्ये शुकशुकाट झाला आणि तहान पण लागली. आणलेलं पाणी आपल्याला संपलंय. आपण बघा ही एक छोटीशी पिशवी, या बोंडा आहेत ना खास कारणासाठी घेतले, ते तुम्हाला घरी गेल्यानंतर सांगेन. ही पिशवी थोडीशी सुक्या ओल्या बियाने भरले आणि इकडे आईने बघा एवढ्या बिया काढला नाहीत. आई आता विकणार का भाजून खाणार आहे बिया?
काय भाजून
भाजून खाणार की विकणार तू?
भाजणार त्या ह्यावर नाही ते फोडायला. हा मशीनवर
ह्याच्यावर कारखान्यात. आई आहे ना सगळंच आवरून आम्ही घरी निघतोय. आई म्हणता आता आम्ही नसतो आलो तर एवढं सोनं कुणीतरी नेला नसतं. चला लवकर वेळेत आलो आणि बिया भेटल्या. अजून काही कोवळ्या आहेत तर रोज येऊन जाऊन आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागेल. कमी आहेत आता, आम्ही बहुतांश
बहुतेक काढलेले
काढलेल्या. चला आता आई घरात जाऊया.
होय बाई जायचं.
चला चला मंडळी, रानातला मेवा फायनली घरी घेऊन आलो आहे. काजूची बोंड, काजूच्या ओल्या बिया, काजूच्या सुक्या बिया. आईसोबत लहानपणापासून रानात जातोय. नक्कीच 5वी इयत्तेपर्यंत मी गावी होतो, त्याच्यानंतर मुंबईला गेलो. बरीच वर्ष मुंबईला होतो. अक्षरशः शाळा, कॉलेज, त्याच्यानंतर जॉब, त्याच्यानंतर बऱ्याच वेळ असं गॅप पडलेला. त्यानंतर कोरोनामध्ये गावी आलो आणि त्यानिमित्ताने आईसोबत रानात जायला लागलो. नव्याने आईने रानाची ओळख करून दिली.
बरं रानात जाऊन कशा पद्धतीने तुम्ही सर्वाईव्ह करायच्या, सर्वायवल टेक्निक्स, आईच्या सर्वायवल टेक्निक्स शिकलो. काजूची बोंडं, करवंद वगैरे खाऊन रानामध्ये तुम्ही कशी तहान वगैरे भागवू शकता ते आईने शिकवले. म्हणून तरी आता अजून अक्षरशः 12-12:30 वाजलेत आता. तर ह्या उन्हामध्ये देखील सकाळपासून नेलेले एकच छोटी बाटली होती पाण्याची, तर ती संपली होती आणि त्याच्यानंतर खरं तर चॅलेंज होतं. घशाला एकदम कोरड पडलेली, पण फायनली काजूची बोंडं वगैरे खाऊन, करवंद खाऊन नक्कीच थोडीशी तहान गायब झाली.
इकडे इकडे ये.
आणि नंतर त्यानंतर आता फायनली घरी आलो.
इकडे इकडे मी नाही जाणार.
चला मंडळी, काजू काढण्याचा आईसोबतचा हा अनुभव खरं तर एकदम भन्नाट होता. झाडावरती मला आता परत एकदा आईने चढायला शिकवलं. लहानपणी सवय होती, पण मुंबईत गेल्यानंतर बरीच वर्ष झाडावर चढणं होत नव्हतं. चला मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि काजू काढण्याचा अनुभव कसा वाटला, रानातलं वातावरण कसं वाटलं, हे सगळं काही कोकणातल्या गोष्टी आवडल्या असतील तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आला असेल तर आणि आपल्या या कोकण संस्कृती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. या Konkan आपलंच असं. काळजी घ्या.